नमस्कार फ्रेंड, मी दीपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आणि नवरात्रीच्या नवीन रेसिपीमध्ये तुमचं पण खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला आता नवरात्र म्हटल्यावर नऊ दिवसाचे उपवास आले, तर मग तुमच्यासाठीच मी आज घेऊन आले घेऊन आलेली आहे. मस्त भगर बनवणार आहे, भगरचा खिचडी, भगरीची खिचडी बनवणार आहे. चला तर मग अगोदर रेसिपीला सुरुवात करूया, कशी बनवायची, कशा पद्धतीची आहे. चला मग अगोदर काय केलं, एक बटाटे घेतले, थोडे शेंगदाणे घेतले आणि थोडी भगर घेतली. तुम्हाला किती घ्यायचे त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता बरं का, कमी जास्त. आता मी एक बटाटा घेतला, बटाट्याची साल काढून घेतले आणि छोटे छोटे पीस करून घेतले, म्हणजे फ्राय करायला लगेच फ्राय होतात. कट करताना जरा बारीक कट करायचे. आता कट करून झालेत, आता ते स्वच्छ धुवून साईडला ठेवून दिलेले आहे मी. आता गॅसवरती कढई ठेवली. कढई गरम झाल्याच्यानंतर जे आपण शेंगदाणे काढले होते ते व्यवस्थित भाजून घ्यायचे. नुसते भाजून तेल वगैरे काही टाकलं नाही, भाजून घेऊन साईडला ठेवले. आता ते आपल्याला थंड झाल्याच्यानंतर आबडधोबड ठेसून घ्यायचे आहे. आता गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये एक चम्मच तेल टाकलं, एक चम्मच जिरा टाकला, बारीक चिरले तीन मिरच्या टाकल्या. जरा म्हटलं उपासाचं कसं आहे, तिखट खावडते, त्याच्यामुळं जरा एक मिरची एक्स्ट्रा टाकली. तुम्हाला तिखटनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता कापलेला बटाटा स्वच्छ धुवून घेतला. मिरची तळल्याच्या नंतर कापलेला बटाटा त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. मस्त फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे मीडियम गॅसवरती आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे व्यवस्थित, म्हणजे खाताना कच्चा लागायला नको. मस्त फ्राय झाल्याच्यानंतर बघायचा अगोदर आणि मग आपली भगर त्याच्यामध्ये ॲड करायची. मीडियमच गॅस ठेवायचा आहे आणि भगर ॲड केली ना व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची भगर. जोपर्यंत भाजत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही, लगे लगे टाकायचं नाही. थोडं चवीप्रमाणे मीठ टाकून द्यायचं लगेच. बटाटे खाताना जरा चव लागली पाहिजे. नंतर टाकल्याच्यानंतर मग आपल्याला पाणी टाकायच्या अगोदरच ॲड करायचं आहे. मस्त आता आपली भगर आहे ना आपल्याला भाजून घ्यायची व्यवस्थित, बघत राहायचे, खाली चिटकायला नको आहे म्हणून दोन तीन वेळेस मी फिरून घेतली. मस्त भगर भाजत आल्याच्यानंतर आता शेंगदाणे पण मी कुटून घेतले, त्याचे साल सगळे काढून घेतलेले आणि शेंगदाणे त्याच्यामध्ये ॲड केले. तुम्हाला जर पूर्ण अख्खे टाकायचे तर ते पण टाकू शकता, पण मी ठेचूनच टाकले. मस्त आता आपलं सगळं बेटर मस्त भाजून झालेलं आहे. साईडच्या गॅसवरती मी टोपामध्ये गरम पाणी केलं आणि गरम पाणी जितकं बसन तितकंच टाकायचं, जास्त टाकायचं नाही आणि कमी पण टाकायचं नाही. जास्त टाकली तर गाठा होती, मस्त गाठा होती आणि कमी टाकल्यावर मग ती कच्ची राहते. त्याच्यामुळं पाणी तुमच्या हिशोबानं तुम्ही कमी जास्त करू शकता. मस्त तुम्हाला जर कोथिंबीर चालत असेल तर टाका, नाही चालत तर टाकू नका. आता मी त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड केली आणि दोन मिनटं फिरून घ्यायचे. परत मग काय करायचं, बघायचं आहे, चेक करायचं व्यवस्थित, म्हणजे सगळी व्यवस्थित भगर आपली शिजल्या गेली पाहिजे. दोन वेळेस परत फिरून घ्यायचं व्यवस्थित. मस्त छान झाली होती मोकळी सुटसुटीत आपली भगरीची उपवासासाठी खिचडी म्हणू शकता आणि तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही बोलू शकता. मस्त व्यवस्थित फिरून घ्यायचे, बघू शकता झाले आपली मस्त उपवासासाठी रेडी झाले. आणि मी बटाट्याचा वापर जास्त केलेला आहे, भगर कमी टाकलेली आहे.
जास्त टाकली मला आवडत नव्हती म्हणून मी कमी टाकली आहे. चला आता नवीन नवरात्रीच्या नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की एक वेळेस ही रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि कशी लागते ती मला कमेंट करून सांगा. चला भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये नवरात्रीच्या. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून. चला बाय.